Hello students, welcome to SP SIRS SAHYADRI ACADEMY. Me Dr.Snehal Patil तुमच्यासाठी आजपासून घेऊन येणार आहे मॅथ्सची सिरीज. मॅथ्सचा एक्झाम किंवा मॅथ्सचा पेपर, मॅथ्सचे क्वेश्चन्स तुम्हाला बऱ्याचशा एक्झामसाठी उपयोगी पडतात. फॉर एक्झाम्पल बँकची exam, bank exam, SBI PO, IBPS, RBIचे exams, त्याचप्रकारे MBA, MAT, CMAT, GMAT, CAT, IGNOU exam, SSC, combine preliminary exams, hotel management, police भरती, UPSC, CSAT, campus recruitment test अशा बऱ्याच प्रकारच्या एक्झाम्स आहेत ज्याच्यासाठी तुम्हाला मॅथ्स युजफुल आहे. आणि त्याच मॅथ्सची सिरीज आता मी तुमच्यासाठी सुरू करणार आहे. त्यासाठी आपण आज पहिला चॅप्टर बघणार आहोत, संख्या प्रणाली. पहिला चॅप्टर आपण चालू करतोय संख्या प्रणाली. तर संख्या प्रणाली याच्यात आपण नेमकं बघणार आहे की संख्या काय असतात, त्यांच्या किमती कशा असतात, म्हणजे दर्शनी किंमत असते, स्थानिक किंमत असते, त्या प्रकारे परिमेय संख्या असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या असतात, ते आपण त्याच्यात बघणार आहे. तर पहिला आहे संख्या प्रणाली. तर आपल्या हिंदू अरब पद्धतीमध्ये आपल्याकडे 10 संख्या असतात, 10 अंक आहेत. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असे 10 अंक आहेत. आणि संख्या ही अंकाच्या गटाने दर्शवली जाते, ज्याला अंक म्हणतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल 18, 20, 122 असे गटाने दर्शवली जाते संख्या, एक एक अंकाच्या गटाने दर्शवली जाते. ओके. त्यानंतर बऱ्याच वेळा असा प्रश्न असतो की दिलेल्या संख्येमध्ये एखादा अंक त्याची दर्शनी किंमत काय आणि स्थानिक किंमत काय. तर ऍक्च्युली दर्शनी आणि स्थानिक किंमत या कन्सेप्ट काय आहेत ते आपण बघू. म्हणजे दर्शनी मूल्य किंवा स्थान मूल्य, त्याची दर्शनी किंमत किंवा स्थानिक किंमत. अंकामधील अंकाचे दर्शनी मूल्य किंवा दर्शनी किंमत हे त्याचे स्वतःचे मूल्य असते. म्हणजे जी फेस व्हॅल्यू म्हणतो आपण, इंग्लिशमध्ये त्याला आपण फेस व्हॅल्यू म्हणतो, जी आपल्याला डोळ्याने दिसते ती दर्शनी किंमत, फेस व्हॅल्यू. आणि फॉर एक्झाम्पल 6722, आता याच्यामध्ये 2चे दर्शनी किंमत काय आहे, 2. आपल्याला जी डोळ्याने किंमत दिसते ती त्या संख्येची दर्शनी किंमत असते.
2ची 2, 7ची 7, 6, 8ची 8 आणि 6ची 6. जी आपल्याला डोळ्याने व्हॅल्यू दिसते तिला आपण दर्शनी किंमत म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण त्याला फेस व्हॅल्यू म्हणतो. दुसरी कन्सेप्ट आहे त्याच्यानंतर स्थानिक किंमत किंवा प्लेस व्हॅल्यू. स्थानिक किंमत किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो प्लेस व्हॅल्यू. स्थानिक किंमत किंवा प्लेस व्हॅल्यू. तर आपला जे दिलेले अंक असतो त्याचा एकक स्थानचे मूल्य, एकक स्थानी जो अंक असतो त्याला आपण एक ने गुण, एकक स्थानचा जो काही अंक असेल त्याला 1 ने गुणायचं. त्याच्यानंतर 10 अंकी किंवा दशक स्थानचा जो अंक असतो, समजा फॉर एक्झाम्पल एकच असेल, दशक स्थानच्या अंकाला 10 ने गुणणे. तसंच 100 अंकाचा म्हणजे शतक स्थानच्या अंकाला आपण 100 ने गुणायचं. अशा प्रकारे म्हणजे जो ज्या ठिकाणी आहे म्हणजे एकक, दशक, शतक जसं आपण म्हणतो, एकक स्थानी असेल तर त्याला 1 ने गुणायचं, दशक स्थानी असेल तर 10 ने गुणायचं, शतक स्थानी असेल तर त्याला 100 ने गुणायचं, सहस्त्र स्थानी असेल तर 1000 ने गुणायचं. तशा प्रकारे आपण त्याची स्थानिक किंमत काढायची. एक्झाम्पल दिले आपण इथे 70,984. आता तुम्हाला गणित कसं विचारतात की 70,984 मध्ये 9 या अंकाची स्थानिक किंमत काय आहे, तर आपण कसं काढणार? जसं आपण बघितलं 9 हा कितव्या अंकी आहे? एकक, दशक, शतक. म्हणजे हा 9 हा दशक स्थानी आहे, तर आपण त्याला 100 ने गुणायचं. म्हणजे 9 ची स्थानिक किंमत किती झाली? 900. ओके, समजते? बघू आपण 70,984 या अंकात 4 चे स्थान मूल्य, तर 4 हा एकक स्थानी म्हणून आपण त्याला 1 ने गुणणार, म्हणजे 4 गुणिले 1 4. 4 ची स्थानिक किंमत किती होणार? 4. 8 चे स्थान मूल्य, आता 8 आहे दशक स्थानी म्हणून त्याला आपण 10 ने गुणणार, तर 8 गुणिले 10 80. 9 चे स्थानिक मूल्य 9 आहे शतक स्थानी म्हणून 9 गुणिले 100 900. त्याच्यानंतर 7 चे स्थानिक मूल्य, तर 7 आहे तुमचा 10,000 या ठिकाणी, म्हणून 7 गुणिले 10,000 तर 70,000. 7 ची स्थानिक किंमत आहे 70,000. आता तुम्ही विचारताना झिरोचं काय, जर तुम्हाला झिरोची जर स्थानिक किंमत विचारली तर दिलेल्या अंकात झिरोचे स्थान मूल्य हे कोणत्याही ठिकाणी असले तरी झिरोच असणार. आता आपल्याला सिंपल रूल माहिती आहे की झिरोने कोणत्याही अंकाला गुणलं तर आन्सर किती येतं? 0.
सो 0 तुमचं एकक स्थानी असो, दशक स्थानी असो, सहस्र स्थानी असो, तर त्याची किंमत किती येणार? 0च येणार. तर परत एकदा आपण बघू की 70,984 या अंकामध्ये जर तुम्हाला फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत दोन्ही जर विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर समजा 7ची जर तुम्हाला दर्शनी व्हॅल्यू विचारली तर त्याची किंमत होणार 7. पण जर स्थानिक व्हॅल्यू विचारली किंवा त्याची स्थानिक व्हॅल्यू जर विचारली तर आपण त्याला किती गुणणार? 1 2 3 4 म्हणजे 10 गुणणार, त्याच्यावर 4 0 देणार म्हणजे 70,000. ओके, जी आपल्याला डोळ्याने दिसते ती दर्शनी किंमत आणि ज्याला आपण तो ज्या अंकावर आहे, ज्या पोझिशनवर आहे आणि गुणावं लागतं तेव्हा त्याची किंमत होणार ती स्थानिक किंमत. सेम 0ची स्थानिक आणि दर्शनी दोन्ही किंमत काय होणार? 0. 9ची दर्शनी आणि स्थानिक किंमत दोन्ही पण काय होणार? दर्शनी किंमत 9, स्थानिक किंमत 900. सिमिलरली 8ची दर्शनी किंमत 8 आणि स्थानिक किंमत 80. 4ची दर्शनी आणि फेस, दर्शनी आणि स्थानिक दोन्ही पण 4. ओके, समजली कन्सेप्ट? याच्यावर आयोगाने बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. त्यानंतर पुढचा प्रकार येतो की संख्यांचे विविध प्रकार. आता आपण आधी काय बघितलं? संख्या ही कन्सेप्ट बघितली. संख्या काय असते की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अंक असतात आणि अंकांच्या गटाने ही एक संख्या बनते. आपल्याकडे किती आहेत? 10 अंक आहेत. 0 1 2 3 4 5 6 7 8 9 असे 10 अंक आहेत आणि त्यांच्या गटाने संख्या बनते. त्याच्यानंतर आपण बघितलं की दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत, फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू. तिसरी कन्सेप्ट आहे संख्यांचे विविध प्रकार. आता आपल्याकडे भरपूर प्रकारच्या संख्या असतात, तर त्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत ते आपल्याला बघायचंय. फॉर एक्झाम्पल, पहिला आहे नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर्स. तर मोजता येणाऱ्या संख्या सगळ्या नैसर्गिक संख्या असतात, ज्या संख्या आपल्याला मोजता येतात, ज्या आपण डे टू डे प्रॅक्टिस मध्ये यूज करतो, ज्यांचा आपण मोजमापामध्ये यूज करतो, त्या संख्यांना काय म्हणायचं? नैसर्गिक संख्या. फॉर एक्झाम्पल 1 2 3 4 या सर्व नैसर्गिक संख्या आहेत. 1 2 3 4 टू इन्फिनिटी जे आपण डे टू डे प्रॅक्टिस मध्ये वापरतो त्यांना नैसर्गिक संख्या म्हणायचं. त्यानंतर पूर्ण संख्या. 0 ही नैसर्गिक संख्या नाहीये, जर आपण नुसतं 0 घेतलं तर त्याची किंमत आहे का काही? नाही. तर ज्या संख्या आपण डेली लाईफ मध्ये यूज करतो त्याला नैसर्गिक संख्या म्हणायची. त्यामुळे 0 ही नैसर्गिक संख्या नाहीये. 1 टू इन्फिनिटी या नैसर्गिक संख्या आहे. त्यानंतर पूर्ण संख्या, सर्व मोजणाऱ्या संख्या शून्य सह, 0 सह या पूर्ण संख्यांचा संच बनवतात. म्हणजे 0 टू इन्फिनिटी पूर्ण संख्या, नॅचरल नंबर्स 1 टू इन्फिनिटी आणि पूर्ण संख्या 0 टू इन्फिनिटी. क्लिअर आहे? नॅचरल नंबर्स ज्या आपण डेली किंवा ज्या आपण मोजमापामध्ये यूज करतो त्यांना म्हणायचं नैसर्गिक संख्या, आणि पूर्ण संख्या हे 0 सहित बाकीच्या सगळ्या संख्या म्हणजे 0 टू इन्फिनिटी. त्यानंतर पुढचा प्रकार आहे पूर्णांक. सो मोजणी संख्या 0 आणि ऋण अशा सर्व संख्या मिळून पूर्णांकाचा संच बनतो. तुम्हाला एक कन्सेप्ट माहित असेल, आपल्या गणितामध्ये एक लाईन असते, एक रुलर म्हणतो आपण त्याला, सेंटरला 0 असतो, त्याच्या उजवीकडं पॉझिटिव्ह नंबर्स असतात 1 2 3 आणि डावीकडं निगेटिव्ह नंबर्स असतात -1 -2 -3. सो निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह, धन आणि ऋण दोन्ही मिळून 0 सहित त्यांना काय म्हणायचं? पूर्णांक संख्या. त्या पूर्ण आहेत, कंप्लीट आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो minus infinity to infinity. Okay, minus infinity to infinity. कळतंय? ओके. त्याच्यानंतर पुढची कन्सेप्ट आहे समसंख्या, इव्हन नंबर्स. तर समसंख्या काय असतात? 2 ने भाग जाणाऱ्या मोजणी संख्येला समसंख्या म्हणतात. म्हणजे कोणतीही संख्या ज्याला 2 ने भाग जातो त्याला काय म्हणायचं? समसंख्या. फॉर एक्झाम्पल 2, 4, 6 यांना 2 ने भाग जातो. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे दोने 4, बे त्रिक 6. म्हणजे ज्या संख्यांना 2 ने भाग जातो त्या संख्यांना काय म्हणायचं? समसंख्या. जर विषम संख्या 2 ने भाग न जाणाऱ्या संख्या, म्हणजे ज्या संख्यांना 2 ने भाग जात नाही त्यांना काय म्हणायचं? विषम संख्या. म्हणजे 1, 3, 5, 7, 9 एक्सेट्रा. म्हणजे ज्यांना 2 ने भाग जातो त्या समसंख्या, ज्यांना 2 ने भाग जात नाही त्या विषम संख्या. ओके, क्लिअर आहे? नेक्स्ट, पुढचा संख्येचा प्रकार आहे मूळ संख्या. तर मूळ संख्या या अशा संख्या असतात, अशा नैसर्गिक संख्या असतात ज्यांना फक्त त्याच संख्येने आणि एकने भाग जातो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण 5 घेतली तर 5 या संख्येला फक्त 1 आणि 5 या दोनच संख्यांनी भाग जातो, म्हणून त्यांना काय म्हणायचं? मूळ संख्या. इंग्लिशमध्ये आपण त्यांना म्हणतो prime numbers. Prime numbers. Okay okay. मूळ संख्या. तर मूळ संख्या काय असतात? ज्या संख्यांना फक्त त्याच संख्येने आणि एकने भाग जातो त्यांना म्हणायचं मूळ संख्या. आपण एक्झाम्पल बघितलं 5, नंतर 3, 7. या संख्या अशा आहेत की फक्त त्याला ती संख्या आणि 1 या दोनच संख्यांनी भाग जातो, म्हणून त्यांना काय म्हणायचं? मूळ संख्या. आणि इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात प्राईम नंबर्स. सेकंड कन्सेप्ट आहे संयुक्त संख्या. तर आता ज्या संख्या मूळ नाहीयेत त्या उरलेल्या ज्या आहेत त्यांना काय म्हणायचं? संयुक्त संख्या. म्हणजे त्यांना अनेक नंबर्सनी भाग जातो, म्हणजे बऱ्याचशा अंक आहेत ज्यांनी त्यांना भाग जातो. म्हणजे फॉर एक्झाम्पल 4, 4ला कशा कशाने भाग जाणार? 1 ने जाणार, 2 ने जाणार, 4 ने जाणार. ओके. जर आपण 6 जर बघितलं तर 6ला 1 ने भाग जातो, 2 ने भाग जातो, 3 ने भाग जातो आणि 6 ने सुद्धा भाग जातो. ओके. म्हणजे संयुक्त संख्या काय म्हणतात? ज्या संख्या मूळ संख्या नाहीयेत त्यांना काय म्हणायचं? संयुक्त संख्या. क्लिअर आहे? त्यानंतर नेक्स्ट कन्सेप्ट आहे परिपूर्ण संख्या. तर ज्या संख्येच्या अवयवांची बेरीज ती संख्या सोडून त्या संख्ये इतकीच असते त्यांना काय म्हणायचं? परिपूर्ण संख्या. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो त्यांना कम्प्लीट नंबर्स. कम्प्लीट नंबर्स, परिपूर्ण संख्या म्हणजे ते कम्प्लीट असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण 6चे अवयव बघितले तर 6चे अवयव काय असतात? 1, 2, 3 आणि 6. तर त्यांनी काय सांगितलंय, जर ज्या संख्यांच्या अवयवांची बेरीज ती संख्या सोडून मेन संख्या असते त्याला काय म्हणायचं? परिपूर्ण संख्या. म्हणजे कसं, 1 + 2 + 3 किती होणार? 3, 4, 5 आणि 6. या तिघांची बेरीज किती होते? 6. म्हणजे ज्या संख्येच्या अवयवांची बेरीज त्या संख्ये इतकीच असते तर त्यांना काय म्हणायचं? परिपूर्ण संख्या, कंप्लीट संख्या. ओके, समजते? काही डाऊट असेल तर मला कमेंट करा. त्यानंतर आहे सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या. सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या, इंग्लिशमध्ये आपण याला म्हणतो co-prime numbers. Co-prime numbers, co-prime numbers. तर ज्या दोन संख्यांचे HCF, HCF म्हणजे काय? मसावी, मसावी महत्तम सामायिक विभाजक जो एक असतो, ज्या संख्यांचा मसावी हा एक असतो त्यांना काय म्हणायचं? Co prime numbers. For example 2 आणि 3, 2 आणि 3. तर 2 आणि 3 यांच्यामध्ये काही गोष्ट कॉमन आहे का? मसावी म्हणजे काय की अशी कॉमन संख्या ज्या संख्येने दोन्ही संख्यांना भाग जातो. म्हणजे याच्यात फक्त एकच अशी कॉमन संख्या आहे की ज्याला दोन्ही पण भाग जातो आणि तीननी पण भाग जातो, म्हणून यांचा मसावी किती असतो? 1. आणि 2 आणि 3 ला काय म्हणतात? को प्राईम नंबर्स किंवा सहमूळ संख्या. अजून एक एक्झाम्पल बघू, 5 आणि 6. आता 5 आणि 6 मध्ये काही कॉमन फॅक्टर आहे का की ज्याने दोघांना पण भाग जातो? 5ला आणि 6ला अशी कोणतीच संख्या नाही एक सोडून ज्याने दोघांना भाग जातो, म्हणून दोघांचा मसावी सुद्धा किती होणार? 1. म्हणून त्या दोन संख्यांना काय म्हणायचं? को प्राईम नंबर्स. ओके, नंतर पुढची कन्सेप्ट आहे जुळे मूळ संख्या, म्हणजे ट्विन प्राईम नंबर्स, ट्विन्स. ज्या दोन मूळ संख्यांचा फरक 2 आहे त्यांना जुळे मूळ संख्या म्हणतात. Twin prime numbers, twin prime numbers, जुळे मूळ संख्या. फॉर एक्झाम्पल 3 5, दोघांचा फरक 2 आहे आणि 3 आणि 5 ला 1 सोडून कशानेच भाग जात नाही. 5 आणि 7 फरक किती आहे? 2. 11 13, 2चा फरक आहे आणि शिवाय त्या को प्राईम पण आहेत, म्हणून त्यांना काय म्हणायचं? जुळे मूळ संख्या. ओके, त्यानंतर परिमेय संख्या, ज्या संख्या P भागिले Q या स्वरूपात व्यक्त केल्या जाऊ शकतात, जिथे P आणि Q या पूर्णांक संख्या असतात आणि Q is not equal to 0, म्हणजे Q ची किंमत 0 नसते, त्या संख्यांना काय म्हणायचं? परिमेय संख्या. म्हणजे ऍक्च्युली असे नंबर्स की ज्यांची आपल्याला व्हॅल्यू काढता येते, ज्यांना भाग दिला की काहीतरी त्यांची एक व्हॅल्यू निघते, त्या संख्यांना काय म्हणायचं? परिमेय संख्या. ओके, ज्या संख्या आपण P bye Q या स्वरूपात लिहू शकतो, जिथे P आणि Q या पूर्णांक संख्या असतात आणि Q ची किंमत 0 नसते. फॉर एक्झाम्पल 1/8, याच्यात निगेटिव्ह संख्या सुद्धा येतात, -8/11, इवन 6, नंतर पूर्णांक युक्त अपूर्णांक 5 1/3, ओके, इवन 0, नुसता 0 हा चालेल, पण जर 1/0 असेल तर हे परिमेय संख्या नाही होणार. ओके, पुढे आहे अपरिमेय संख्या. आता एक्झॅक्टली अपोजिट परिमेय संख्येच्या अपरिमेय संख्या, अशा संख्या ज्यांचे आपल्याला उत्तर काढता येत नाही. फॉर एक्झाम्पल √2, √3 यांच्या व्हॅल्यू आपल्याला काढता येतात का? डायरेक्ट काढता येत नाही. याच्यासाठी आपल्याला लॉग बुक वगैरे त्याची गरज असते. आपल्याला असं सोडवून त्याची किंमत काढता येत नाही, म्हणून त्या संख्यांना काय म्हणायचं? अपरिमेय संख्या. ओके, ज्या संख्यांचा दशांशात व्यक्त केल्यावर असमाप्त असतात, म्हणजे त्यांची संख्या किंवा त्यांचा आपण प्रॉपर संख्या, त्याचं प्रॉपर उत्तर काढू शकत नाही, त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. ओके, ठीक आहे. त्यासाठी आपल्याकडे काही महत्वाचे सूत्र आहे जे तुम्हाला कंपल्सरी पाठ केले पाहिजे. जेव्हा आपल्याला मोठे मोठे गणित येतात ते एका मिनिटाच्या आत सोडवण्यासाठी आपल्याकडे काही सूत्र असतात, तर हे सूत्र तुम्हाला पाठ करणं खूप गरजेचं असतं. For example a plus b square, a square plus b square plus 2ab. Similarly a minus b square, a square plus b square minus 2ab.
A plus b square plus a minus b square is equal to 2 in bracket a square plus b square. Similarly, a plus b square minus a minus b square. या दोन सूत्रांचा बऱ्याच वेळा यूज होतो. बऱ्याच वेळा तुम्हाला गणित विचारले जातात ज्याचा शॉर्टकटमध्ये आन्सर एक तर 4ab असतं किंवा 2 in bracket a square plus b square. जर आपल्याला हे जर माहीत असेल तर आपण हे उत्तर इझिली काढू शकतो. असे भरपूर गणित येतात. A square minus b square याचे फॅक्टर्स होतात a plus b, a minus b. A cube plus b cube, a plus b in bracket a square plus b square minus ab. A cube minus b cube, a minus b, a square plus b square plus ab. Okay, हे सूत्र पाठ करणे कंपल्सरी आहे. ओके, इवन आपण शॉर्टकट जरी बघतो तरी काही गणितांमध्ये आपल्याला शॉर्टकट ट्रिकच्या ऐवजी या सूत्रांची गरज पडते. ओके, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण उदाहरणं बघू. त्याच्या आधी आपण काही विभाज्यतेचे रूल्स असतात, ते विभाज्यतेचे रूल्स आपण बघणार आहेत. आणि या चॅप्टर संख्या प्रणालीवर आयोगाने जे जे प्रश्न विचारलेले आहेत ते आपण सॉल्व्ह करून घेणार आहे. तर सिमिलरली उद्या आपण याच टायमिंगला भेटू. आपल्या चॅनलला या लेक्चरला फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.